विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचा आग्रह होता की नवोदय या अभ्यासक्रमालाही आपण शिकवायला सुरू करावं. तर अगदी आजपासून आपण नवोदयचा अभ्यासक्रम सुरू करणार आहोत. नवोदयचं तुम्ही सगळ्यांनी पुस्तक विकत घ्या. नवोदयच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांनी आम्ही इथं शिकवायच्या अगोदर पहिलं प्रकरण सोडवा आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आमच्याकडून मार्गदर्शन घ्या. समजलं? जे मुलं गैरहजर असतील त्यांना त्या मार्गदर्शनाचा व्हिडिओ आम्ही त्यांना पाठवू. समजलं? तर विद्यार्थी मित्रांनो, सगळेजण आजपासून नवोदयचा अभ्यासक्रम सुरू करा. अगोदर तुम्ही सोडवा, नंतर आम्ही शिकवणार. मग आज कितवं प्रकरण सोडवणार? पहिलं. धन्यवाद.